नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्यांचे. कसे आहात सगळेजण? चांगले असाल आशा करतो. तर आज आपण मोटरसायकल घेऊन जाणार आहोत पूर्णला. काल आपण विंडो टाकले होत्या पूर्णला, ते विंडो फिटिंग करण्यासाठी चाललो आपण. दोन मुलं आधीच गेलेले आहेत पूर्णला. आता मी जाऊन बघणार आहे काम काय केले त्यांना काय नाही. तर चला मग भेटूया आपण पूर्णमध्ये. तर मित्रांनो, आपण आता पोहोचल्या बघा पूर्णमध्ये. आपली साईड बी लगेच इथंच आहे. ही आहे बघा आपली साईड. आपल्याला वेलंकी बॉक्स पा एलंकी सेट पाहिजे होता, तर एलंकी सेट विंडोसाठी काम येणार आहे आपल्या. तर एलंकी सेट घेऊन आलेला आहे. वरी मुलं आहेत आपले काम करायचं. चला आता आपणही जाऊन बघू त्या साईडमध्ये. ही सागर वीरेची गाडी आहे आणि माझी गाडी आहे. टायर टाकलाय आजच गाडीला. ही माझी गाडी आहे. चला आता आपण वरी जाऊ. काल इथूनच विंडो घेऊन गेलो होतो आपण. हे लंकी सेट लागणार आहे आपला विंडोला. हे आपली टूल्स बॅग इथं पडली. हे विंडोचे शटर आहे, तर एक विंडो फिटिंग झाली इथं. हे फ्रेंच डोअर आहे. चला आता वरी जाऊन बघू. हे व्हेंटिलेटर, हे विंडो फ्रेम. हे we Singham दा वीरे वीरे इथं फिटिंग करत आहे,
लॉकिंग करत आहे.
लॉकिंग फिटिंग. We Singham दा
मी सिंगमला.
हे बघा आपलं सामान कसं फेकलंय बघा. याला काय लॉकिंग येत नाही तरी पण सटत आहे. लॉकिंग यायली का? मी काका आहे तर भाई, लॉकिंग येणार आली काय नाही.
इसका अंकल हूँ.
सागर भाऊन आपल्या आज फिटिंग करायसाठी पूर्ण लावलेला आहे. इकडे बघ वीरे, फक्त वीरे म्हणतात. इकडे साईडला बाई. हे बघा कशी हातोडी चालली.
नजरों में तेरे सपने, तेरे सपने में है
नाराजगी,
हाँ.
मुझे लगता है कि बातें दिलों की होती है लफ्जों की धोखेबाजी.
हाँ. हाँ, तुम साथ हो या ना हो क्या फर्क है, बेदर्द थी जिंदगी बेदर्द है, अगर तुम साथ हो, ओ अगर तुम साथ हो.
साथ हो या ना हो है की जिंदगी बेदर्द है, साथ हो. पूर्ण मध्ये विंडो फिटिंग करणं चालू आहे. तर आपली विंडो ही स्लायडिंग विंडो आहे. स्लायडिंग विंडो फिटिंग होत आहे. स्लायडिंग विंडो फिटिंग झाली की दुसरा फ्रेंच डोअर आहे, ते फिटिंग करायचं आहे आपल्याला. फ्रेंच डोअर फिटिंग झाला की जायचं गो टू नांदेड. विंडो बसलेली आहे आपण. याची लॉकिंग बघा, सी हँडल आहे. हे झालं शटर लॉक, हे झालं इकडचं लॉक, दोन्ही बी लॉक झाले आहेत आता. हे बघा सागर कसे करत आहे. आता आम्ही साईड होऊन फायनल झाली आता ती साईड. आता चाललो आम्ही घराकडे. आता आहोत आपण गोदावरी पुलावर. आता सगळ्याला झालं सोडणं आणि आता आपण चाललो घरी. रात्रीचे नऊ वाजत आहेत. आता विष्णुपुरीचा एक मुलगा होता माझ्यासोबत कामाला, आपण त्याला सोडून आलेला होता. आता घरी जाऊन मस्तपैकी जेवण करायचे आपल्याला. चला भेटूया मग उद्या नवीन ब्लॉग मध्ये.